akot तालुक्यात संत्र्याचा हंगाम अंतिम टप्प्यात असून बाजारपेठेत मोठ्या प्रमाणात संत्र्यांची आवक सुरू आहे. यंदा संत्र्यांना चांगली मागणी मिळत असल्याने शेतकऱ्यांचे समाधान वाढले आहे. चांगल्या दरांमुळे शेतकरी यंदाच्या हंगामावर खुश आहेत. akot तालुक्यात संत्र्याचा हंगाम आता शेवटच्या टप्प्यात पोहोचला असून बाजारात मोठ्या प्रमाणावर संत्र्यांची आवक सुरू आहे. ऑक्टोबरमध्ये सुरू झालेला हा हंगाम जानेवारी फेब्रुवारीपर्यंत टिकतो. मात्र यंदा उत्पादन आणि मागणी दोन्ही वाढल्याने शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. यावर्षी वातावरण संत्रा उत्पादनासाठी अनुकूल राहिले, त्यामुळे akot तालुक्यातील संत्रा बागांमध्ये चांगली फळधारणा झाली. मागील काही वर्षातील उत्पादनाच्या तुलनेत यंदा उत्पन्न समाधानकारक असल्याने शेतकऱ्यांमध्ये समाधानाचे वातावरण आहे. संत्र्याला बाजारात मोठी मागणी असल्याने शेतकऱ्यांना चांगला दर मिळत आहे. हॉटेल्स, ज्यूस सेंटर आणि निर्यातीसाठी मोठ्या प्रमाणात ऑर्डर मिळत असल्याने दर स्थिर राहिले आहेत. मागील काही वर्षातील तोट्याची भरपाई यंदाच्या विक्रीतून होईल अशी अपेक्षा शेतकरी व्यक्त करत आहेत. आता संत्रा उत्पादक शेतकऱ्यांनी आधुनिक तंत्रज्ञानाचा अवलंब करणे गरजेचे आहे. उत्पादनाची गुणवत्ता वाढवून निर्यातक्षम संत्रा उत्पादनावर भर दिल्यास जागतिक बाजारपेठेतही आपली पकड मजबूत होऊ शकते. शासनानेही निर्यातीला चालना देणारे धोरणे आखल्यास शेतकऱ्यांना मोठा फायदा होईल. सध्या बाजारात चांगली स्थिती असल्याने शेतकऱ्यांनी योग्य नियोजन करून आपल्या उत्पादनाचा अधिक फायदा घ्यावा असा सल्ला कृषी तज्ज्ञ देत आहेत.